सोलापूर महानगरपालिकाच्या सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने आज दिनांक 3 डिसेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जे महानगरपालिका व निवडणूक अधिकारी यांच्याकडून जे प्रारूप यादी डिक्लेअर केलेली गेली होती, त्याची आज हरकत घेण्यासाठी आज शेवटची तारीख होती. मी ॲडव्होकेट सिराज रजाक शेख, मी प्रामुख्याने प्रभाग 22 म्हणून येतो. प्रभाग 22मधून आपण पाहता, प्रभाग 22मधील बरेचसे नावं हे दुसऱ्या प्रभागात असल्याचे प्रारूप मतदार यादीमध्ये हरकती घेण्यात आलेल्या आहेत. परंतु वास्तविक पाहता प्रभाग 22च्या ज्या सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्यांचे मतदानातील नाव ते मूळ ते प्रभाग 22चेच आहेत, परंतु जाणीवपूर्वक काही लोकांचे नावं दुसऱ्या प्रभागात जोडण्यात आलेले होते. त्याचीच हरकत आज आम्ही घेतलेलं आहे. व तसेच काही मतदाराच्या यादीमध्ये अजून बूथ नंबर तर डिक्लेअर झालेला नाही आहे, परंतु काही मतदार यादी भागमध्ये बरेचसे नावं प्रभागातील 22मध्ये एक दुबार म्हणून डबल स्टार त्यांना लावलेला आहे. परंतु वास्तविक पाहता तसं संबंधित अधिकाऱ्यांकडून चेक केला असता, त्याची तपासणी केली असता, प्रत्येक एकेकाचं नाव, आता मुस्लिम समाजामध्ये काही जणांचे नाव, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव हे सेम असतात ते, परंतु तसे बघता तरी देखील त्यांना डबल स्टार लावलेला आहे. व दुसऱ्या प्रभागात ज्या त्यांचे नाव आहेत तिथं पाहता त्यांचं फोटो वेगळा, त्यांचं वय वेगळं, त्यांचं घर नंबर वेगळा, त्यांचा पत्ता वेगळा असं आज यादीमधून दिसून आलं. परंतु तरी देखील या तशा नावांना डबल स्टार दोबार म्हणून लावण्यात आले. त्याची देखील हरकत आम्ही आज इथं निवडणूक अधिकारी कार्यालयामध्ये घेतलेली आहे. परंतु वास्तविक पाहता हे सर्व घटना आपण बघता, परंतु ह्या देखील यांनी चौकशी कशी केली, हे कशा प्रकारे हे दुबार नावं डबल स्टार लावण्यात आली वर आणि कुठल्या प्रोसेसनी किंवा कुठल्या पद्धतीने यांनी नाव इकडचे एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात केले, त्याची कुठलीही आज त्या तिथं रेकॉर्ड नाही आहे. त्या देखील आम्ही हरकत घेतलेला आहे. व जास्तीत जास्त हा एका विशिष्ट समाजाला हे टार्गेट करून, एक विशिष्ट समाजाच्या मतदारांना टार्गेट करून आज हे घेतलेलं आहे. मतदार यादीचं एक जे त्यांनी प्रोसेस केलेलं आहे, जे एक पद्धत केलेली आहे, एक विशिष्ट समाजाला टार्गेट करून करण्यात आलेलं आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यासाठीच आम्ही आज प्रभाग 22च्या माध्यमातून मी ॲडव्होकेट सिराज रजाक शेख, आमचे बंधू वसीमभाई शेख व सचिन कोलते व आमचे बंधू जुबेर शेख, आम्ही सर्वांनी मिळून हरकत घेतलेलं आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निश्चित आमच्यासोबत आम्हाला न्याय मिळेल व तेथील प्रभाग 22 येथील मतदार जे रामवाडी, धोंडी बस्ती, न्यू धोंडी बस्ती, यतीमखाना, चांदतारा, विजापूर झोपडपट्टी नंबर 1 व रेवणसिद्धेश्वर नगर, सोनीनगर येथील मतदारांसोबत अन्याय होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे व तशी देखील हमी आम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेली आहे.